नमस्कार मंडळी, तर आज आहे आमचा दुसरा दिवस आणि आज आम्ही रेडीला आलेलो आहोत आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर रेडीचं गणपती मंदिर हे अत्यंत सुप्रसिद्ध असं मंदिर आहे. ही जी मूर्ती आहे ती रुजीव मूर्ती आहे असं सांगण्यात येतं. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. तर बाहेरून तुम्ही मंदिर बघू शकता, छान असं कौलारू सुंदर असं मंदिर आहे आणि इथून सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाची मूर्तीही दिसत आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन बाप्पाचं छान असं दर्शन घेऊयात.
तर मंडळी, हा गणपती बाप्पा कसा प्रकट झाला याविषयीची एक रंजक कथा आता आपण जाणून घेऊयात. रेडी शिरोडा वेंगुर्ला गावच्या समुद्र किनाऱ्याजवळ गणपतीच्या मूर्तीचा प्रगट होण्याचा चमत्कार काही वर्षांपूर्वी घडला. रेडी गावच्या नागोळीवाडीमधील एक तरुण श्री सदानंद नागेश कांबळी यांना 18 एप्रिल 1976 रोजी एक स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये साक्षात श्री गजानन प्रकट होऊन त्यांनी त्याला आदेश दिला की एका ठराविक जागी माझी मूर्ती आहे, ती मोकळी कर. स्वप्नात झालेल्या या भासाच्या अनुरोधाने श्री कांबळी यांनी गावातील काही रहिवाशी मदतीला घेऊन त्या जागेमध्ये खणण्यास सुरुवात केली. 2 दिवसानंतर या मूर्तीचा कानाकडील भाग दिसू लागला. गावची मुख्य देवी श्री माऊली हिच्याकडे चौकशी केल्यानंतर देवीच्या हुकमावरून मूर्ती पूर्ण दिसेपर्यंत जमिनीचा भाग हा खुला केला आणि तोपर्यंत मे महिना उजाडला. ही मूर्ती जांभा दगडावर कोरलेली असून सारे अवयव हे जशाच्या तसेच आहेत. मूर्ती बसलेली असून बाहेर मकराकृती खोदकाम केलेले आहे. 1.25 महिना खोदकाम केल्यावरती उंदीर मामाचे दर्शन झाले. ही सुखद वार्ता कळताच सिंधुदुर्ग रत्नागिरी येथून दर्शनासाठी भाविकांची रीघ लागू लागली. सध्या रेडी गावाला तीर्थक्षेत्राचे स्वरूप हे प्राप्त झालेले आहे. जाणकारांचा असा अंदाज आहे की ही द्विभुज मूर्ती सुद्धा पांडवकालीनच असावी.
तर बघा आता आपण चाललो आहोत वेतोबाच्या दर्शनाला, जे आरवलीमध्ये आहे. आणि बाहेरूनच इथे सुरू होतात ते म्हणजे केळ्याचे शॉप्स वगैरे, कारण की वेतोबाला हे केळी वाहतात. म्हणजे जितकेही वेताळाची मंदिर असतात ना तिथे बाहेर तुम्हाला केळ्यांचे घड पाहायला मिळतील, कारण हे घडच वाहिले जातात देवाला. हे बघा, आणि हे आहे वेताळाचं मंदिर समोरच. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात. आणि आपल्या बघा स्वागताला इथे दोन्ही बाजूला छान असे गज आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे बघा किती सुंदर बकुळीचे हार पाहायला मिळतात आणि ह्या दादांकडे कमळं सुद्धा आहेत सुंदर अशी.
हे बघा, आपली जर इच्छा संपूर्ण झाली ना तर इथे ना या देवाला ही अशी कोल्हापुरी चप्पल वाहण्याची प्रथा आहे. तुम्ही बघू शकता इथे किती त्यांनी छान असे इथे संग्रहित करून ठेवलेले आहेत. हे बघा, आणि अगदी या कपाटात ठेवलेली चपले ही 100 ते 100 वर्षां 150 वर्षांपूर्वीची आहेत. तर हे मंदिर तुम्ही बघू शकता बाहेरून, तुम्ही कळससुद्धा बघू शकता, म्हणजे तुमचं संपूर्ण दर्शन झालं असं होईल. हे बघा, खूप सुंदर असं हे भव्य दिव्य मंदिर आहे आणि ही इथे दीपस्तंभ आहे हा मोठा असा, आणि किती मोठं मंदिर आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, हा संपूर्ण असा हा मंदिराचा परिसर आहे. तर या मंदिराचा इतिहास बघा इथे कोरलेला आहे या पाटीवरती. तर तुम्ही बघू शकता किती जुनं पुरातन असं हे मंदिर आहे.
तर मंडळी, वेंगुर्ल्यापासून 12 किलोमीटर अंतरावरील निसर्गरम्य अशा या आरवली गावचे ग्रामदैवत श्रीदेव वेतोबा हे दक्षिण कोकणातील अत्यंत जागृत असे पुरातन देवस्थान आहे. श्रीदेव वेतोबा केवळ आरवली पंचक्रोशीतच नव्हे तर उभ्या दक्षिण कोकणचा पालक, रक्षक आणि संकट निवारक म्हणून पिढ्यानपिढ्या भाविक जनतेचे श्रद्धास्थान आहे. मंदिरात प्रवेश करताच सुमारे आपल्याला 7 फूट उंचीच्या श्री वेतोबाचे भव्य दर्शन घडते. एवढी मोठी मूर्ती क्वचितच आपल्याला कुठे पाहायला मिळते. तर मंडळी, वेतोबाच्या सिंहासनासमोरील डाव्या हातच्या खिडकीकडे या पादत्राणांचा खच आपल्याला पाहायला मिळतो. यातली हवी ती पादत्राणे तो उचलतो आणि आपल्या चतुर्सीमेतील भक्तांचे रक्षण करण्यासाठी अदृश्य रूपाने तो सतत फिरत असतो, अशी भक्तांची श्रद्धा आहे. याची प्रचिती देवाला वाहिलेली नवीन पादुका काही दिवसानंतर तळाखालच्या भागाने झिजल्याचे आपल्याला स्पष्ट दिसते.
तर आता आपण आलेलो आहोत प्रसिद्ध अशा ह्या आसगावच्या वेतोबा मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर चला, हा बाहेरपासून बघा मोठा असा सभामंडप दिसतोय आणि इथून आपल्याला वेतोबाची मूर्तीसुद्धा दिसतीये. तर चला आता जवळून आता आपण दर्शन घेऊयात. तर किती मोठं सभामंडप आहे बघू शकता, इतकं मोठं, सगळीकडे बसायला वगैरे अशी छान व्यवस्था केलेली आहे. बघा, आमचा कैवल्यसुद्धा थकल्यामुळे इथे बसलाय आणि इथून सुद्धा आपल्याला देवांचं दर्शन होत आहे. तर इथे बघा, देवांना इथे वाहिलेल्या इथे आपल्याला चपलासुद्धा पाहायला मिळत आहेत. किती मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहेत बघा.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असं वेताळाचं स्तोत्रसुद्धा लावलेलं आहे. खूप मोठं स्तोत्र आहे, त्याच्यामुळे बघू शकता केवढी मोठी ही फ्रेमसुद्धा आहे त्यामुळे. आणि इथे वेताळ देवांची आरतीसुद्धा आपल्याला वाचायला मिळते. तर इथूनसुद्धा बघू शकता सगळीकडून आपल्याला देवाचं दर्शन होतं. अशा प्रकारे या मंदिराची रचना केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे छान असे बघा हे तरंग इथे सजवून ठेवलेले आहेत. तुम्हाला मी प्रत्येक मंदिरात दाखवत होती की तरंग असतात, त्यांना सजवतात पालखीच्या वेळी. तर इथे बघा, इथे तर छान आत्तासुद्धा सजवलेले आहेत. किती सुंदर असे तरंग दिसतात. हे साड्यांवरती साड्या हे नेसवल्या जातात. आणि हे कपाट बघू शकता, जे देवांना वस्त्र घातले जातात ते सगळे इथे छान असे त्यांनी व्यवस्थित इथे ठेवलेले आहेत. या आरशामध्ये तुम्ही बघू शकता देवांचं छान असं प्रतिबिंब हे पडलेलं आहे, किती सुंदर. आणि हे आहेत आपले श्रीदेव वेताळ. किती सुंदर अशी ही मूर्ती आहे. खूप मोठी मूर्ती आहे हं ही, अगदी 10 फूट तरी असावी किंवा त्याहूनही जास्त असावी. बघा इथे छान असा मंत्र लिहिला आहे, ओम पराय शिवात्मने वेतालाय नमः. आणि किती सुंदर असं सजवलेलं आहे. चांदीचं सगळं मुकुट आहे त्यांना, सगळं चांदीच्या तुम्ही बघू शकता वस्तू या परिधान केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता सर्व चांदीचेच त्यांना अलंकार हे परिधान केलेले आहेत. मुकुट म्हणा, तोडे म्हणा पायातले, बघा बाजूबंद, किती सुंदर अशी ही मूर्ती आहे. तर ह्या मंदिराच्या आवारातच हे भूमिका देवीचं मंदिर आहे, त्याच्या इथे सुद्धा आपण जाऊन दर्शन घेऊयात. आणि आता दुर्मिळ होत चाललेली एक गोष्ट आपण पाहणार आहोत, ती म्हणजे ही सारवलेली जमीन, जी आता कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. बघा, तर ही तुम्ही पाहू शकता भूमिका देवीची मूर्ती खूप सुंदर अशी काळ्या पाषाणात बनवलेली आहे. किती सुंदर असं देवीचं रूप आहे. आणि हा बघा ना, इथे छोटासा इथे गजरा कोणीतरी अर्पण केलेला आहे. तर असंच मला कुतूहल वाटलं, वेगवेगळ्या फुलांनी बनवलेलं आहे म्हणून म्हटलं आपण कॅप्चर करूयात. तर हे पाहू शकता तुम्ही, आता आपण सावंतवाडी पॅलेसला भेट दिलेली आहे. तर हे तुम्ही बघू शकता किती भव्य दिव्य असं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि आता ना आपण छान असा आतमध्ये जाऊन सुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आता आपण ना पॅलेस एक्सप्लोअर करूयात. तर आतमधून हा पॅलेस तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आहे आणि जितकं आपण फिरू ना तितकं कमी आहे. हे बघू शकता किती सुंदर त्यांनी मेंटेन केलं आहे. हे बघा.
सो रुक्मान आता मस्त आमच्यासाठी ऑर्डर प्लेस करतोय. हाय केवले, केवलेला खूप भूक लागली, त्यामुळे तो पण छान असं वेट करतोय. सो आमचा स्पेशल लंच आलेला आहे. तो ही आहे फिश थाळी, इथे आहे बघा मटन थाळी आणि ही माझी फेवरेट प्रॉन्स थाळी. सो सगळे आम्ही वेट करत होतो, तर आता खूप उशीर झाला, त्यामुळे आम्ही आता लगेच जेवायला सुरुवात करणार आहे. इथलं तुम्ही बांधकाम, कोरीव काम वगैरे बघू शकता आणि किती छान असं वस्तूंचं हे जतन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक खांबावरती किती छान असं कोरीव काम आहे. म्हणजे किती छान असा हा पॅलेस बांधलेला आहे आणि त्याचं जतनसुद्धा केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ना मी तुम्हाला काही छान पेंटिंग्स दाखवते. हे बघू शकता किती सुंदर अशा पेंटिंग्स आहेत. इथल्या ज्या राणी होऊन गेल्या त्यांचे हे पेंटिंग्स आहेत. बघा तुम्ही व्ह्यू बघू शकता किती सुंदर असे हे झाडं लावलेली आहेत. आणि इथे बघा तुम्ही छोटे छोटे कंदीलसुद्धा ठेवलेले आहेत, पूर्वीच्या काळी जसे असायचे तसे. आणि इथूनसुद्धा तुम्ही व्ह्यू बघू शकता. अजून पण बराच मोठा पॅलेस आहे, आपण जितकं शक्य होईल तितकं कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू. हे बघू शकता.
ये ये इकडे.
तर हे बघू शकता किती पुरातन गोष्टी इथे छान अशा जतन करून ठेवलेल्या आहेत. आणि ह्या बघा, ह्या रायफल आहेत जुन्या काळातल्या. आता इथून बघा हा व्ह्यू पॅलेसचा. किती छान वाटतंय पाहायला बघा. आणि हे तुळशी वृंदावन बघा किती वेगळं आहे, असं सगळं दगडी काम केलेलं आहे. ह्यावरती गणपती बाप्पा आणि बाजूला रिद्धी सिद्धीसुद्धा पाहायला मिळत आहेत. आता हा समोरून व्ह्यू दाखवते तुम्हाला मी जरा. इथे पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाटतंय बघा. आणि ह्या साईडने तुम्ही एक व्ह्यू बघू शकता किती मस्त वाटतंय बघा. त्या ज्या खिडक्या आहेत त्यांना किती छान असा गोलवा केलेला आहे.
इथे मस्त उभं राहूया, कोण आपले काढेल यार.
इथे बघा तुम्ही क्लोजअपमध्ये बघू शकता किती मस्त वाटतंय. इथे तुम्ही बघू शकता.
इथून सुद्धा तुम्ही पॅलेसचा व्ह्यू बघू शकता. किती छान आहे बघा, किती मोठा आणि प्रशस्त असा हा पॅलेस आहे. अगदी निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे आणि खूप सुंदर असा हा पॅलेस आहे. तर तुम्हाला सुद्धा कधी तुम्ही इथे सावंतवाडीला आलात तर इथे नक्की व्हिजिट करा. अगदी बघण्यासारखं आहे आणि त्यांनी खूप छान असा त्यांनी त्याचं जतनसुद्धा केलेलं आहे.
तर कालच्या भागामध्ये तुम्ही पाहिलंच होतं की आम्ही एव्हरशाईन हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि या कोकोनट हॉटेलमध्ये आम्ही जेवायला जात होतो. तर ज्या दिवशी आम्ही उतरलो होतो त्या दिवशी डिनरसाठी आम्ही कोकोनटमध्ये गेलो होतो आणि तेव्हा आम्ही ही फिश थाळी म्हणा किंवा आम्ही ही चिकन थाळी घेतलेली होती. तर मी मुद्दामून हे दाखवते तुम्हाला, कारण तिथे खरंच खूप छान जेवण मिळतं आणि त्याची चव सुद्धा खूप छान असते. म्हणजे आपल्या अस्सल मालवणी पद्धतीचं इथे जेवण मिळतं. इवन नाश्ता पण यांचा खूप छान असतो. तर तुम्ही जर कधी कुडाळला गेला तर इथे नक्की व्हिजिट करा. तर येताना बघा या पेणच्या नाक्यावरती ना या सुंदर अशा भाज्या होत्या आणि ही सगळी कंदमुळं, कणगी म्हणा, रताळी म्हणा, तर ही सगळी जी कंदमुळं आहेत ना सगळी आपल्या मुंबईमध्ये नाही मिळत, काहीच कंदमुळं मिळतात. तर त्याच्यामुळे मला तर ही खायला खूप आवडतात आणि उपवास पण होता 14 तारखेला, तर म्हटलं आपण घेऊयात. तर इतक्या छान हिरव्यागार मस्त भाज्या मिळाल्या, आम्ही त्याची बऱ्यापैकी खरेदी केली.
हो, खूप वांदा हो, माझे तर सगळे संपले. माझ्या ऑफिसमध्ये मी फुल.
तर चलो आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. आज आमचा कोकणातला शेवटचा दिवस होता. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. पुढल्या भागात भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.